परिक्रमा करीत असताना सगळ्यात आनंदाचा क्षण कोणता असतो?
हिंदुस्तान में या दुनिया में एक ही ये अपनी नर्मदा नदी है जो कि इसके परिक्रमा लगते हैं.
हाँ. नर्मदे हर. काल आपण ह्या आश्रममध्ये मुक्काम केला. सकाळचे पावणे सात वाजले तर आता आपण इथून प्रस्थान करतोय. ज्या आश्रमात आपण मुक्काम केला, चिन्मय धाम आश्रम, इथे त्या आश्रमाचा हा परिसर. सात वाजले तर वीर रेंगा कोरको इथून उजव्या हाताला मा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे आणि परिक्रमा अशी पुढे चाललेली आहे.
माई की सेवा का भगत है हर साल का.
तर इथं चहाची प्रसादी भेटते सगळ्यांसाठी. नर्मदे हर.
चार ही भरना.
उनका देतो. नानीला काल आपण कानटोपी घेतली तिघींना पण, हा, कारण थंडी लय आहे. स्वेटर घेतला ना, हा थंडी खूप आहे, त्याच्यामुळे आता या सगळ्या गोष्टी तुम्ही मला बघू शकता, पूर्ण पॅक आहे, खूप थंडी आहे. बाबाला बी काल स्वेटर घातलं बाबांनी. नर्मदे हर.
नहीं भाई, तीन ही दे.
थोड़ा सा टोस्ट वगैरह ले लेते हैं, एक एक दो दो टोस्ट ले लेते, बस यही था.
आपकी सेवा का धन्यवाद. हाँ? मैया तोच घेऊन घ्या भले सीझन.
आ जाओ, मैं ही आ जाओ. बिल्कुल आ चाय कम ही लाऊंगा मैं, टोस्ट करो आप क्या नहीं. बैठो भाई, चाय पाँच
अ, चाय चार एक
चाय नहीं पीते रे बाबा, ये, ये दो लोग तो चाय पिएंगे.
टोस्ट टोस्ट में डुबा के नहीं ले टोस्ट ले लो.
और आगे कौन सा गाव आएगा अभी?
कुंड गांव आएगा मुँह उधर आगे काफी है वो तो, पर अभी पाँच एक किलोमीटर आएगा.
कोंडगाव.
हाँ.
सव्वा सात वाजले, सूर्यदेवाचं दर्शन झाले आणि आपण अ, नेमावर ह्या गावाच्या बाहेर पडतोय. नर्मदे हर.
नेमावरच्या थोडंसं बाहेर आलो एखादा दीड किलोमीटर. एक पुलाचं काम चालू आहे आणि इथून आपण पुढे निघतोय. मा नर्मदा पैदल मार्ग. कालच आपली अर्धी परिक्रमा मैयाने पूर्ण करून घेतली आणि आपल्यासोबत हे सगळेजण चालता येतं. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
शिस्त कशी सांगा, कोणीच मालक नाही. नेमावर बसून काही एक चार पाच किलोमीटर आल्यानंतर सकाळचे आठ वाजलेत आणि या ठिकाणी एक आश्रम आहे. म्हणजे आपण ज्या रस्त्याने प्रवास करतो एक दोन चार दोन चार किलोमीटर चाललं का आश्रम असतोच जवळपास. नर्मदे हर, नर्मदे हर. इथून आता आपण पाणी वगैरे भरून घेतलंय आणि परत पुढा प्रवास सुरू. कुर्नाल ना, कुर्नाल, ओके. तर इथून कुणाल दोन किलोमीटर आहे, तिथे परशुरामांचं मंदिर आहे. साडेआठ वाजल्यात, आपण कुंडगाव खुर्द ह्या गावात आलोय. तुरनाल दीड किलोमीटर, तुरनाल गावात पोहोचलोय. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा नर्मदे.
गाव तुरनाल, तालुका खातेगाव, जिल्हा देवास. नर्मदे हर, नर्मदे हर. मैयेच्या एकदम तटावरून चालतोय बरं का.
नर्मदे हर.
मग काही फोटो मत लो भैया.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
क्या खराब हो गई क्या ये?
नहीं.
बीज के लिए?
हाँ.
खाने के मतलब इसकी भाकरी रोटी बनाते हैं क्या?
हाँ हाँ.
ओके, हमारे यहाँ अ, ज्वार रहता है, गेहूँ बाजरा रहता है.
हाँ हाँ, बाजरे.
चल, अ, मंदिर कितना दूर है?
ये.
यही मंदिर है नर्मदे हर.
हाँ, नर्मदे हर.
तर आपण पोहोचलोय तुरनाल इथल्या श्री परशुराम महादेव आश्रम तुरनाल. परिक्रमेचा आजचा आपला एकोणपन्नासावा दिवस आणि आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते ठिकाण तुरनाल आणि मयेच्या तटावरूनच आपण कालपासून प्रवास करतोय. मयेच्या शेजारीच जे समोर दिसतंय हे परशुरामांचं मंदिर. आपण मंदिरात जाऊन बघूया. नर्मदे हर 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 महादेव, ओम नमः शिवाय.
नर्मदे नर्मदे.
परशुराम महादेव मंदिरापासून थोडं पुढं निघलं तर असं लिहिलं नर्मदा परिक्रमा मार्ग पाच लड्डू लड्डू. हा, तर आपण तिकडे जातोय. तर आता आपण ज्या ठिकाणी आहेत ते ठिकाण जिथं महाराज परशुराम यांनी आपल्या आई वडिलांचं पिंडदान केलं होतं आणि ते तुम्हाला दाख परशुरामजींनी
परशुराम परशु परशुराम जी ने अपने माता पिता का पिंडदान करा, फादर एंड मदर पिंडदान, तर्पण नहीं है.
हां हां बरोबर. तर तर
मैंने इतनी दुनिया में परशुराम आठवें अवतार या छठे अवतार है, है ना.
हां हां
उनको नर्मदा में अच्छा लगा, दूसरी जगह गंगा भी थी, पर यहाँ की जगह अच्छा लगा.
हां
कलयुग में नर्मदा तारने वाली है. हर नदी में, कोई सी भी हिंदुस्तान में या दुनिया में
नर्मदे हर, नर्मदे हर.
हां
या ठिकाणी भगवान परशुरामांनी आपल्या आईवडिलांचं पिंडदान केलेलं या परशुरामाच्या केलेल्या
एक ही ये अपनी नर्मदा नदी है जो कि मैंने इसके परिक्रमा लगते हैं. हर जगह दर्शन करो तो सब पाप उप धुल जाते हैं.
ओके
इसका ये महत्व है, कलयुग में इसमें जो भी अपन मान करेंगे नहीं पूरी करती.
तर्पणाच्या ठिकाणी जे आपण आपल्या सूर्य आपण प्राप्त करू शकतो.
ओके.
गंगा में तीन दिन, यमुना में सात दिन, और इसमें दर्शन मात्र से पाप नष्ट होते हैं.
नेमावर पासून
नर्मदे हर.
मेरा नाम छगन राठौर, पागली रहता हूँ, जिला देवास, मध्य प्रदेश.
त्या बाजूला.
चले माँ नर्मदे की हर।
नर्मदे हर. हे जो समोर दिसतंय या ठिकाणी महाराज परशुराम यांनी आपल्या आई वडिलांचं पिंडदान केलं होतं आणि त्याच ठिकाणी इथं त्याचे पाच लाडू तयार झालेले दिसत आहेत तुम्हाला. आता तिथं पाणी असल्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही. तर हे ठिकाणी ज्या ठिकाणी पिंडदान केलं होतं, खातेगाव तहसील तुरनाल गाव, खातेगाव तालुका आणि जिल्हा देवास, मध्य प्रदेश या ठिकाणी आहे.
खाते खाते गांव तहसील का तुरनाल गांव, खाते गांव तहसील।
तर आता आपण निघतोय इथून पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर. परिक्रमा करीत असताना सगळ्यात आनंदाचा क्षण कोणता असतो तर तो हाच की आपल्याला थेट म्हणजे बघा तुम्ही किती अंतरावर आपण मयेसोबत चालतोय, मनाला भारी वाटतंय. कधी कधी आपल्याला आठ आठ दिवस मयेचं दर्शन पण नाही झालं, दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर दूरवरून पण आपण चाललो, परंतु मैया सदैव आपल्या पाठीशी आपल्या सोबत होती. आणि आत्ता आपल्याला सकाळ सकाळ मैयेच्या सोबत चालण्याचा योग येतोय, खूप भारी वाटतंय. सगळ्यांनी एकदा बोला नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव. काही वेळ मैयासोबत चालल्यानंतर आता आपण तटाचा रस्ता संपतोय, आपण दुसऱ्या रस्त्याला जातोय. मैयाच्या तटावरून आता आपण ह्या बाजूला निघलोय. पायवाटीचा रस्ता आणि गव्हाची शेती आहे, पाणी दिलेलं आहे, त्याच्यामुळं थंडगार असं वातावरण. ग्राम दयंत येथं आपण पोहोचलोय आणि पुढचा प्रवास सुरू. नर्मदे हर. दय्यत गावातून थोडं पुढं आलो आपण तर आपल्याला असा रस्ता लागला बांधा बांधाचा, मधून रस्ता आहे, पाणी दिलंय त्याच्यामुळं यांना किती जवळ आहे मैया, काही मीटर अंतरावरतीच बाबाजी पुढे चाललेले आहेत. एकदम प्रसन्न सकाळ. चिचली या गावात आपण थांबलोय थोडं आरामासाठी. हे बघा टारली, हे खाली आणि आतमध्ये काय सोयाबीन दिसते ना, सोयाबीन. हे इकडची मोठी शेती आणि मोठे शेतकरी, आणि इथं आराम चाललाय थोडा.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. साडे दहा वाजलेले आहेत. चिचली या गावातून आता आपण पुढे निघतोय. नर्मदे चिचली या गावातून चालतोय. नर्मदा परिक्रमा. नर्मदे हर. घर मालकांनी थांबवले बघा. सोयाबीन पण भरपूर झालेले. हा, करंद गावात पोहोचलोय आपण. साडे अकरा वाजले आता. नर्मदे हर. करंद गावातून चालतोय आपण. करुणाधाम आश्रम मध्ये आता आपण पोहोचलोय. तर आले आले बाबाजी म्हटले का भोजन प्रसादी घेऊन टाका, तर आपण भोजन करून घेऊ.
राजे आजे लगा ला.
आता इथं आसन लावून घेऊ. नेमावर. तर तर आता इथं आपण आसन लावलंय. भोजनासाठी प्लेट आणि ही जी वही आहे हा सिक्का घ्यावा लागतो आपण ज्या आश्रमात थांबतोय तिथं. दुपारचे दीड वाजले इथं. एक तासभर आराम करून आता परत पुढ्या प्रवासाला आता आपण निघतोय.
करंदवरून आता पुढं निघतोय. पुढचं जे गाव लागणार आहे ते बिजलगाव. नर्मदा घाटी विकास प्राधिकरण, मध्य प्रदेश, करंद माफी. बिजलगाव एक किलोमीटर राहिलं. ह्या किलोमीटरमध्ये काय घडलं तर ह्या किलोमीटरमध्ये आपल्याला चालायला आता एक अजून पंचावन्न मिनटं झालीत, म्हणजे तेरा मिनिटात आपण आता एक किलोमीटर पार केलंय. बिजल गावातून आता आपण बाहेर पडतोय. पिपलनेर या गावात पोहोचलोय आता. हनुमान मंदिर, पिपलनेर या बिजल गाव, इथं आपण पोहोचलो आश्रमामध्ये. नर्मदे हर. या ठिकाणी आता था थोडा वेळ थांबून आता आपण निघतोय पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर. छिपानेरला निघलोय आता आपण इथून. तीन वाजलेले आहेत दुपारचे, तीन किलोमीटर अजून छिपानेर. गव्हामध्ये बगळे. बाबाजी नर्मदे हर. बाबाजी परत आले. नर्मदे हर. गोल्फच्या ग्राउंड होणे वाटत आहे. इकडं स्प्रिंकलर चालू आहे. पाणी भरपूर असून इकडं बऱ्याच ठिकाणी ठिबक आणि स्प्रिंकलरचा आपल्याला म्हणजे वापर दिसलाय. मकाचं क्षेत्र आहे. चार वाजले इथं आणि आश्रम आला एक. आज सकाळी आपण नेमावर येथून निघलो होतो. आता कोणत्या गावात पोहोचले माहीत नाही. या ठिकाणी पुढं आश्रम आणि आज आपण आता इकडं थांबतोय. अरे वा, खूपच छान. बघा सगळं बांबूचं बनवलेलं आहे, भारी वाटतंय. खाली मॅट आथरलेली आहे. बाबा सायकल का नाही आणली आत?
बनवला एक नंबर पण म्हणजे गरम नाही होत.
हा हा बरोबर.
उन्हाळ्याचं गरम नाही होत.
आजच्या आश्रमात ब्लँकेट पण येतं, म्हणजे थंडीचा बी विषय नाही. हा आणि टाका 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 इथं लावा लाईनशीर. आज काय आता चार वाजलेत म्हणले, आज भरपूर वेळ आहे आपल्याकडे. बाबा किती किलोमीटर झाला असं आज?
आज जास्ती नाही झालं.
नाही,
बारा और चार सतरा अठरा किलोमीटर झालं.
अठरा किलोमीटर जास्त नाही का?
बावीस किलोमीटर.
तर नेमावर पासून आता आपण बावीस किलोमीटर झाले. गाव कोणतं आहे?
छिपानेर.
छिपानेरमध्ये पोहोचलोय. इकडं आता आसन लागलेत आता सगळ्यांचेच. आणि घरचा संसार सोडून आलं पण इथं काय संसार मिटा ना.
संसार एकदम चांगला आहे पण ह्यो पण चांगला संसार आहे.
मग हा ना, आता सगळं नाणीने आसन टाकले पद्धतशीर.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
नर्मदा मैया की नर्मदे.
जय.
हर.